आज आपण शिवाजी महाराजांचं जे वैशिष्ट्य बघणार आहोत ते म्हणजे विवेकी माघार किंवा योग्य वेळी माघार घेणं. माघार घेणं म्हणजे अपयश नव्हे, पण योग्य वेळी माघार जर आपण घेतली तर कशा पद्धतीने यश आपल्याला मिळवता मिळवता येतं हे आपण महाराजांच्या उदाहरणातून बघूया. उदाहरण म्हणजे पुरंदरचा तह. या पुरंदरच्या तहामध्ये शिवाजी महाराजांना तेवीस किल्ले स्वराज्यातले मुघलांना द्यावे लागले आणि स्वराज्यात फक्त सतरा किल्ले उरले होते. ही घटना होती साधारण सोळाशे सदुसष्ट सालची. ज्यावेळेस पुरंदरच्या तहानंतर महाराज आग्र्याला गेले आणि आग्र्याहून सुटका करून परत आले, त्यावेळेस एक किल्ला जिजाऊंनी जिंकून घेतला आणि स्वराज्यात फक्त अठरा किल्ले उरले होते. महाराजांनी स्वराज्याचा आढावा घेतला. त्यांना लक्षात आलं की रयत पिछडली गेलेली आहे, स्वराज्यावर खूप काम करणं गरजेचं आहे. त्यामुळं शिवाजी महाराजांनी औरंगजेबासोबत तह केला, पत्रव्यवहार केला आणि पुढचे तीन वर्ष जर आपण पाहिलं तर कुठलीही मोठी मोहीम स्वराज्यामध्ये किंवा शिवाजी महाराजांनी आखली नाही. पण ज्यावेळेस सोळाशे सत्तर साली महाराजांनी पुन्हा सुरुवात केली त्यावेळेस स्वराज्यात सर्वात पहिला जो किल्ला आला तो कोंढाणा, जो तानाजींनी जिंकून घेतला आणि सोळाशे सत्तर ते सोळाशे अठ्ठ्याहत्तर या काळामध्ये स्वराज्यात एकूण तीनशे साठ किल्ले होते. हे कसं शक्य झालं? या तीन महिने तीन वर्षाच्या काळात महाराजांनी काय केलं तर महाराजांनी स्वराज्याची घडी बसवली, स्वराज्याचं सुराज्य करण्याकडे भर दिला, स्वतःची सक्षमता वाढवली, सैन्य वाढवलं, शत्रूचे जे विकनेसेस आहेत ते हेरले आणि त्यावर काम केलं. आणि म्हणूनच साल्हेर मुल्हेर, नाशिकचं साल्हेर मुल्हेर पासून ते तमिळनाडूच्या जिंजीपर्यंत स्वराज्याचा विस्तार होत गेला. यातून आपण हेच शिकू शकतो की माघार घेणं किंवा योग्य वेळी माघार घेणं हे अपयश नाहीये, तर त्यातून आपण पुढे जाऊ शकतो, योग्य नियोजन करून त्यातनं मार्ग काढून यशस्वी होऊ शकतो. धन्यवाद.